नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक 2 इतिहास या विषयासाठी युनिट क्रमांक 2 सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये इतिहास या विषयावर टोटल आपल्याला 10 युनिट्स दिलेले आहे. त्यापैकी आपण युनिट 2 जे आहे ancient history याला आपण सुरुवात केलेली आहे आणि ज्यामध्ये आज आपण एक महत्त्वपूर्ण टॉपिक मगधच्या उदयाची कारणे आणि सोबतच मगधमध्ये कशा प्रकारे मगधचा उदय झालेला आणि मगधमधील सगळ्यात प्राचीन राजवंश कोणता आहे हे आपण जाणून घेणार आहे. हा आपला महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनसाठी PYQ topic आहे, कारण यापूर्वी सुद्धा यातून आपल्याला प्रश्न विचारताना दिसून येतात. सो युनिट 2 चा हा लेक्चर क्रमांक 2 आहे. सोबतच महाराष्ट्र सेट परीक्षा टार्गेट करीत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कंप्लीट कोर्स सुद्धा अवेलेबल आहे. या कंप्लीट कोर्समध्ये आपल्याला डेली बेसिसवर लाईव्ह व्हिडिओ लेक्चर्स मिळणार. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ लेक्चर्स आहे. संपूर्ण अभ्यासक्रम हा टोटल 10 युनिट्समध्ये आपल्याला दिसून येते. सो टोटल 10 युनिट्सचा आपल्याला सिलेबस जो आहे ते इथे कव्हर करून मिळेल. या व्यतिरिक्त संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित नोट्स आहे. मराठीमध्ये आपल्याला हे नोट्स जे आहे ते प्रोव्हाइड केले जातील. मागील वर्षाची प्रश्नपत्रिका आहे, PYQs आपल्या प्रॅक्टिस करिता अवेलेबल आहे. या व्यतिरिक्त सरावासाठी MCQs आणि हे जे MCQs आहे ते आपल्याला युनिट वाईज प्रोव्हाइड केले जातील. पर्टिक्युलर युनिट अनुसार आपण सराव करणार आहोत, यासाठी आपल्याला 10 फाईल सुद्धा प्रोव्हाइड केले जातात. सोबतच वीकली टेस्ट आहे. वीकली टेस्ट अंतर्गत आपल्याला टोटल जे आहे 2 टेस्ट प्रोव्हाइड केले जात असतात. एक बुधवारची टेस्ट असते आणि एक शनिवारला आपल्याला टेस्ट प्रोव्हाइड केली जाते. सो यातून काय होतं, जी आपण थेरी अभ्यास करीत असतो यावर आधारित MCQs जी आहे ना प्रॅक्टिस होत असतात. ओके, सो <clears throat> Maharashtra set परीक्षेची नवीन बॅच जी आहे ती स्टार्ट झालेली आहे. ओके, या व्यतिरिक्त हे ऑफिशियल नंबर्स आहे, या बॅचला जॉईन करा. ऑफिशियल नंबर्सवरून कॉन्टॅक्ट करायचं आहे. कोर्सची फीज मात्र 10,000 आहे. यावर आपल्याला 20% डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. यामध्ये बघा, paper 1 free of cost आहे पेपर 2 सोबत. यातून आपल्या दोनही पेपरचं संपूर्ण अभ्यासक्रम कव्हर होईल. आणि लक्षात घ्या, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन 2024 एप्रिलच्या एक्झामसाठी आपली बॅच स्टार्ट झालेली आहे. सो लवकरात लवकर या बॅचला जे आहे ते आपल्याला जॉईन करायचं आहे. या व्यतिरिक्त आपण प्ले स्टोअरवरून ग्लोबल ऑनलाईन ॲप जे आहे ते डाउनलोड करा.
स्टोअर ऑप्शनला सिलेक्ट करायचं आहे, इथे history चा कोर्स सर्च करायचं. सो इंटरफेस दिसून येईल. सरळ ॲपवरून सुद्धा आपण कोर्सला बाय करू शकतो, किंबहुना ऑफिशियल नंबर्स आहे, यावर कॉन्टॅक्ट करा. सो आजच्या सेशनमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मगधच्या उदयाची काय काय कारणे आहे. कारण मगध जी आहे ना, भारतातील प्रथम साम्राज्य मगध साम्राज्याला म्हटलं जाते. तर या साम्राज्याच्या उदयाची काय काय अशी कारणे आहे ते सुद्धा आपल्याला जाणून घेणं अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतं. तर बघा, लोखंडाचा अपार भंडार आपल्याला दिसून येते की कशा प्रकारे मगध जी आहे है ना, या मगधचा दक्षिणेत्तर जे भाग आहे या दक्षिण भागामध्ये आपण बघतो की लोखंड जे आहे ते मुबलक प्रमाणात उपलब्ध होते. ठीक. सो हा पहिला कारण आपल्याला दिसून येईल. या व्यतिरिक्त हा क्षेत्र जंगलमय असल्यामुळे इथे जी आहे हत्ती खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येते. या व्यतिरिक्त बघा, जे मगधची राजधानी आहे पाटलीपुत्र ही सुद्धा मध्यवर्ती स्थानी असल्यामुळे याचा सुद्धा फायदा झालेला आपल्याला दिसून येतं. आणि हत्ती बघा, युद्ध करण्यासाठी अगोदर गजसेना असायची, तर हत्तीचा वापर यासाठी केलं जात असायचं. आणि या व्यतिरिक्त मगधचे जे शासक होते हे सुद्धा आपल्याला यांचं योगदान दिसून येतं की कशा प्रकारे त्यांनी मगधचा उद्धार जे आहे, विकास जे आहे ते केलेला आहे. या व्यतिरिक्त धार्मिक उदारता या काळामध्ये आपल्याला दिसून येतात. त्यामुळे हे सगळेच कारण मगधच्या उदयासाठी जबाबदार ठरलेले. ठीक. सो यामध्ये बघा आपल्याला काय लक्षात घ्यायचं आहे की कशा प्रकारे धार्मिक जे काही रिझन्स आहे या धार्मिक कारणामध्ये आपण बघतो की ओके बर, धार्मिक उदारता होती है ना, हा बर. सो बघा, लोह जी आहे, ठीक आहे. सो लोह याचा वापर आपल्याला दिसून येते की कशा प्रकारे कृषी जी आहे, कृषीमध्ये अवजारांचा वापर केला जातो आणि लोखंडाद्वारे जर अवजार बनवण्यात आली आणि या अवजार जी आहे याचा वापर करून शेती केली जायची, त्यामुळे शेतीचं उत्पादन जे आहे ते सुद्धा वाढायला सुरुवात झालेली है ना. सोबतच जे मगधची राजधानी होती पाटलीपुत्र ते सुद्धा आपल्याला दिसून येते, महत्त्वपूर्ण होती. ठीक आहे. अगोदर आपण बघतो की राजगृह ही राजधानी होती आणि नंतरच्या काळामध्ये मगधची राजधानी हे पाटलीपुत्र आपल्याला दिसून येते. सो राजगृह जे ठिकाण आहे ते पहाडीने वेढलेलं आपल्याला दिसून येईल. आणि दुसरं म्हणजे पाटलीपुत्र जे आहे यामध्ये गंगा नदी आहे है ना, गंडक नदी, सोन नदी हे नद्यांच्या संगमावर वसलेली हे पाटलीपुत्र आपल्याला राजधानी दिसून येईल. त्यामुळे सुद्धा मगधच्या शासकांना जे बाहेरी आक्रमण आहे त्यांचं रोखण्यात जे आहे ते सफल झाल्याचं आपल्याला दिसून येते. आता बघा, हत्ती जर आहे तर याद्वारे गजसेना तयार करताना आपल्याला दिसून येतात, त्यामुळे युद्ध जे आहे ते करणं सुद्धा यांच्यासाठी सोपे झालेले. या व्यतिरिक्त मगधचे जे शासक आहे या म्हणजे हर्यक वंशापासून बघा, हर्यक वंशापासून मगधचा इतिहास सुरू होतो तर ते नंदवंशापर्यंत आपल्याला दिसून येते. सो हर्यक वंशातील शासक बिंदुसार असो किंवा नंदवंशातील महापद्मानंद पासून तर घनानंदापर्यंत सगळ्यांचे जे योगदान आहे ते महत्त्वपूर्ण ठरलेले आणि धार्मिक उदारता आपल्याला या काळामध्ये दिसून येते. सो अशा प्रकारे हे महत्त्वपूर्ण कारण आहे मगधच्या उदयाला येण्याची. ठीक. सो यामध्ये सगळ्यात पहिला आणि महत्त्वपूर्ण वंश आहे तो म्हणजे बृहद्रथ. ठीक, काय होतं बघा, हे बृहद्रथ जे वंश आहे याविषयी तुम्हाला PYQ यापूर्वी सुद्धा विचारलेलं दिसून येतात. त्यामुळे मगधचा प्राचीनतम राजवंश कोणता, तो बृहद्रथ आहे. कोणता आहे? बृहद्रथ वंश आपल्याला दिसून येते. ठीक. सो हा जो बृहद्रथ आहे या वंशाविषयी माहिती आपल्याला कुठून मिळतं, तर महाभारत आणि पुराण. महाभारत आणि पुराण जे आहे यातून आपल्याला मगधचा प्राचीनतम, कुठील मगध येथील प्राचीनतम जे राजवंश आहे मगधमधील तो होता बृहद्रथ, याची माहिती मिळते. ठीक, हा पहिला पॉइंट कुठून माहिती मिळते, तर महाभारत आणि पुराण यातून आपल्याला मगध विषयी माहिती मिळते. ठीक, की कोणता राजवंश हा प्राचीन होता, तर बृहद्रथ राजवंश हा सर्वाधिक प्राचीन होता. आता बृहद्रथ ना हे काय आहे, नाव आहे एका व्यक्तींचं आणि त्याने हा वंश स्थापन केल्यामुळे या वंशालाच बृहद्रथ वंश असं म्हणण्यात आले. ठीक आहे. सो बृहद्रथ नंतर यांचा पुत्र जे आहे जरासंघ हा काय होतो, शासक होतो. आता जरासंघ हा एक पराक्रमी शासक आपल्याला दिसून येते आणि आपल्याला दिसून येईल की कशा प्रकारे महाभारतामध्ये आपण कौरव आणि पांडव बघतो है ना. सो पाच पांडवातून एक आपल्याला दिसून येते भीम होते. ठीक आहे, जे मल्ल युद्धामध्ये काय होते, पारंगत होते. तर जरासंघ आणि भीम यांच्यामध्ये काय झालेलं आहे, मल्लयुद्ध झालेलं आहे आणि ज्यामध्ये जरासंघ यांचा पराभव आपल्याला दिसून येतो. सो अशा प्रकारे हा उल्लेख आपल्याला महाभारतातून मिळालेला आहे. या व्यतिरिक्त जरासंघ जे आहे त्यानंतरचे शासक रिपुंजय झालेले आणि रिपुंजय हे बृहद्रथ वंशाचे लास्ट रूलर आपल्याला दिसून येईल. सो इथून खूप महत्त्वपूर्ण प्रश्न निर्माण होतात की बृहद्रथ वंशाचे संस्थापक कोण आहे, तर बृहदत्त आहे. ठीक, बृहदत्त यांचा पुत्र जरासंघ होता आणि शेवटचा शासक बृहद्रथ वंशाचा कोणता, तर रिपुंजय. ठीक आहे, तर हे नावं आपल्याला लक्षात घ्यायचं आहे आणि सिक्वेन्सली आपल्याला जायचं आहे. सो बृहदत्त पहिले शासक, जरासंघ त्यानंतर आलेले आणि रिपुंजय हे शेवटचे शासक आपल्याला दिसून येतात. ठीक, इतकं क्लिअर आहे. सो समोर वळूया आपण हर्यक वंशाकडे. ठीक, तर हर्यक मगधच्या इतिहासाची जे वास्तविक प्रारंभ आपल्याला दिसून येते ते हर्यक वंशापासून आपल्याला दिसून येईल. सो हर्यक वंशामधचा टाइम पिरियड बघा आपल्याला दिसून येते की 544 ईसा पूर्वपासून तर 492 पर्यंत मगधचे पहिले शासक म्हणजे बिंबिसार जे आहे ते संस्थापक दिसून येते. काय होतं बघा. ओके ओके सो बघा मगधचा जे वास्तविक इतिहास जे आहे ते सुरू कुठून होतं तर हर्यक वंशापासून. हर्यक वंशाचे संस्थापक कोण आहे तर हे बिंबिसार आहे. कोण आहे? बिंबिसार आहे. कारण इतिहासामध्ये बिंबिसार आणि दुसरे बिंदुसार आपल्याला दिसून येतात, पण हर्यक वंशाचे संस्थापक हे बिंदुसार आहे आणि बिंदुसार आपण मौर्य वंशात यांचा अभ्यास करणार. ठीक, हा डाऊट इथेच आपण क्लिअर करून घेऊया जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारचं जे आहे कन्फ्युजन होऊ नये. ठीक, तर बघा हे जे बिंदुसार आहे यांच्या वडिलांचं नाव आपल्याला दिसून येते श्रेणिक, सॉरी बोधिस होता. काय होतं? बोधिस होतं. ठीक आहे, काय होतं? बोधिस. बर, बोधिस यांच्या वडिलांचं नाव होतं आणि त्यांचं अन्य नाव श्रेणिक आपल्याला दिसून येईल. कोणाचं? जैन साहित्यातून जी आपल्याला माहिती मिळते, जैन साहित्यानुसार बिंबिसार जे आहे यांचं एक अन्य नाव म्हणजे श्रेणिक होता. ठीक, बर, कोणतं साहित्य म्हणतं असं तर या साहित्याला अंडरलाईन करा की जैन साहित्यानुसार बिंबिसार यांचं अन्य नाव श्रेणिक होतं म्हणून. यातून काय काय जाणून घेतलं आपण? हर्यक वंश जाणून घेतलेलं की हर्यक वंश यापासून मगधच्या वास्तविक इतिहासाला प्रारंभ होतात. हर्यक वंशाचे संस्थापक कोण आहे? बिंबिसार आहे ना. बिंबिसार यांच्या वडिलांचे नाव काय आहे तर बोधिस आहे. जैन साहित्य बिंबिसार यांना काय म्हणतात तर श्रेणिक म्हणतात. काय म्हणतात? श्रेणिक म्हणतात. काय म्हणतात? श्रेणिक म्हणतात. ओके, समोर जाऊया आपण राज्य विस्ताराविषयी आपण बघूया की बिंदुसार जे आहे ते एक महत्वाकांक्षी आपल्याला शासक दिसून येतात आणि बिंबिसार यांनी काय केलं, त्यांच्या संलग्न म्हणजे आजूबाजूचे महत्वपूर्ण राज्य व महाजनपदे आपल्याला दिसून येतात, तर त्यांच्याशी मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित केले आणि काहींशी मैत्री केली आणि काहींशी वैवाहिक संबंध प्रस्थापित करून आपला राज्य जो आहे त्याचा विस्तार करून घेतलेलं आपल्याला दिसून येते. ठीक, यातून त्यांची बघा मैत्रीपूर्ण संबंधांमध्ये अवंती येणार आणि गांधार या दोन सोबत काय होतं, मैत्री होती. काय होती, मैत्री होती. याला हायलाइट करून घ्यायचं आपण. ठीक, मैत्री कोणासोबत होती, अवंती आणि गांधार यांच्यासोबत मित्रता आपल्याला दिसून येते. कारण बघा काय होतं, बरं, अवंती जी आहे ना त्याचं शासक प्रघोत आपल्याला दिसून येतात. ठीक आहे, तर प्रघोत हे कोण होते, अवंतीचे शासक आपल्याला दिसून येईल. ठीक, आणि गांधार जे आपल्याला दिसून येते क्षेत्र, येथील राजा आपल्याला पुष्कर सरीन दिसून येते, पुष्कर सरीन. ठीक, हे काय होते, गांधारचे आपल्याला शासक दिसून येतात. ठीक, या दोघांमध्ये मैत्रीपूर्ण करार करण्यात आले आणि यामध्ये लक्षात घ्या हे जे प्रघोत आहे यावेळी पंडू रोगाने ग्रस्त होते आणि आपल्याला माहित आहे की बिंबिसार यांचा राजवैद्य कोण होते, जीवक होते. ठीक, सो जीवकला यांनी काय केलं, त्याला रोगदुरुस्तीकरिता पाठवलेलं, यातून यांचं मैत्री आपल्याला घडताना दिसून येईल. सो वैवाहिक संबंध त्यांनी कोणाशी प्रस्थापित केलेले, सो वैवाहिक संबंधांमध्ये आपण बघतो की बिंबिसार अवंती आणि गांधार सोबत मैत्री केली आणि वैवाहिक संबंधामध्ये बघा सर्वप्रथम त्यांची पहिली राणी आहे महाकोसला. ठीक आहे, पहिली राणी आहे कोण, राणी कोसल नरेश म्हणजे प्रसेनजित यांची बहीण होती महाकोसला म्हणून. ठीक आहे, महाकोसला हे कोण होती, प्रसेनजित यांची बहीण होती. याचा अर्थ कोसल हा क्षेत्र है ना, यांच्यासोबत काय झालं, वैवाहिक संबंध प्रस्थापित झाला. आता कोसल यांच्यासोबत वैवाहिक संबंध प्रस्थापित झाल्यामुळे काशी हे आंदण म्हणून आपल्याला दिसून येईल की बिंदुसार यांना मिळालेलं. यांची दुसरी राणी होती चेलन्ना, जी काय होती, वज्जी संघ लिच्छवी प्रमुख चेटकची. आता वज्जी संघांमध्ये 8 अष्टकुल आपल्याला दिसून येते, त्यामधील एक आहे लिच्छवी. ठीक आहे, तर लिच्छवी नरेश आपल्याला दिसून येते चेटक. ठीक, यांची बहीण होती, ठीक, चेलन्ना म्हणून. तर चेलन्ना यांच्याशी विवाह झालेला, यासोबत म्हणजे या संघासोबत सुद्धा काय झालं आता आक्रमण होणार नाही. ठीक, तिसरी राणी होती वासवी यांचं नाव होतं, जे विदेह राजकुमारी होती, त्याला रिप्रेझेंट करीत होती, तेथील हे राजकुमारी होती. चौथी राणी आहे क्षेमा, जे उत्तर पंजाब क्षेत्रात नरेश राहत होती, त्यांची पुत्री होती. सो अशा प्रकारे आपल्याला दिसून येते की यावेळी प्रबळ जे काही सत्ता राज्य होते त्यांच्याशी त्यांनी मैत्री आणि वैवाहिक संबंध प्रस्थापित करून बिंबिसार यांनी आपला राज्य विस्तार केलेला. बिंबिसार यांनी अंग जे आहे ठीक आहे, राज्य त्याचं विजय केलेलं. आणि अंग याचा उपराजा, अंग यांची राजधानी काय आहे? चंपा आहे. ठीक, सो याचं उपराजा त्यांनी कोणाला नियुक्त केलं? अजात शत्रू यांना. कोणाला? अजात शत्रू याला उपराजा म्हणून नियुक्त केले. अजातशत्रू कोण आहे? तर फर्स्ट ऑफ ऑल लक्षात घ्या, अजातशत्रू हे पुत्र आहे बिंबिसार यांचे. ठीक आहे, कोण आहे? बिंबिसार यांचे पुत्र आहे. बरं, यांचं टाइम पिरियड बघा, 492 ईसा पूर्वपासून तर 416 ईसा पूर्व हा काय आहे? अजातशत्रू यांचा टाइम पिरियड आहे. बिंबिसार नंतर त्यांचे पुत्र, ठीक, अजातशत्रू हे शासक झाले कधी? 492 ईसा पूर्वमध्ये. ठीक आहे, 492 ईसा पूर्वमध्ये आपण बघतो की अजातशत्रू जे आहे ते काय झालेले आहे? शासक झाल्याचे आपल्याला दिसून येते. कधी प्रश्न जर आलेलं की अंगविजय कोणी केली तर लक्षात घ्यावं लागेल आपल्याला अंगविजय कोणी केलेली आहे, तर बिंबिसार यांनी अंगविजय केल्याचं आपल्याला दिसून येते. ओके, तर बघा यांचं अजातशत्रू जे आहे यांचं अशोक चंड या नावाने सुद्धा यांना ओळखलं जातं. सोबतच देवनाम प्रिय असं सुद्धा बौद्ध परंपरेनुसार अजातशत्रू यांना जे आहे ना पितृहत्या म्हटलेलं आहे, कारण आपल्या पितांची हत्या करून हे जे आहे यांनी गादी मिळवल्याची आपल्याला दिसून येते. ओके, यांचं सैनिक अभियान खूप महत्त्वपूर्ण ठरेल. यांचं सैनिक अभियानामध्ये कोसल सोबत यांचा संघर्ष आणि कशा प्रकारे कोसलचं विलय केलेलं आहे मगधमध्ये अजातशत्रू यांनी. इथून सुद्धा प्रश्न निर्माण होतात की कोसल कोणाच्या काळामध्ये मगधमध्ये विलीन करण्यात आलेलं? सो आन्सर आहे अजातशत्रू. ठीक, सो अजातशत्रू यांनी प्रथमतः कोसल राज्य यांच्यासोबत संघर्षाला सुरुवात केली आणि याचं मुख्य कारण काय होतं? कोसल, ठीक आहे, हे आपल्या वडिलांना म्हणजे बिंबिसार यांना काशी जे क्षेत्र आहे ना, पहा, कोसल नरेश यांची बहीण महाकोसला, ठीक, महाकोसला राणी यांच्यासोबत विवाह झालेलं होतं आणि आंदन म्हणून काय मिळाली? काशी मिळाली. ठीक, सो आंदन म्हणून जर काशी मिळाली आहे तर याचं राजस्व कोणाच्या खात्यात जात असेल? ऑब्व्हियसली यांच्या वडिलांचं म्हणजे बिंबिसार यांचं. पण समजा बिंबिसार यांची हत्या करून अजातशत्रू यांनी गादी प्राप्त केली, त्यामुळे हे जे महाकोसला यांचे भाऊ होते प्रसेनजित यांनी काय केलं, राजस्व म्हणजे काशी येथून जे काही राजस्व मिळायचं ते द्यायला थांबून दिलेलं. त्यामुळे यांनी काय केलं, कोसलवर आक्रमण केलेलं अजातशत्रू यांनी. आणि अजातशत्रू यांनी कोशलवर आक्रमण ते केलं त्यावेळेस कोण होते कोशल नरेश? तर प्रसेनजित होते. कोण होते? प्रसेनजित दिसून येते. सो काशी राजस्व मिळाले. ठीक आहे. नंतर आपण बघतो की युद्धामध्ये प्रसेनजित हारतात आणि राजस्व परत द्यायला सुरुवात करतात. या व्यतिरिक्त प्रसेनजित यांची पुत्री असते जिचं नाव वजिरा असतं. या वजिराचा विवाह अजातशत्रूसोबत केल्याचं आपल्याला दिसून येते. ठीक. सो वैशाली विलय पहिलं बघा, कोसलचं विलय, सेकंड आहे वैशाली विलय 468 ईसा पूर्वमध्ये. अजातशत्रू यांच्या दुसरा महत्त्वपूर्ण कार्य आहे की त्यांनी वैशाली याचं मगध म्हणजे मगधच्या साम्राज्यामध्ये याचं विलय केलेलं. आता याबद्दल दोन महत्त्वपूर्ण असं स्टोरी जे आहे, वेगवेगळं वक्तव्य मत आपल्याला दिसून येते. एक म्हणजे असं आहे की जैन साहित्यानुसार बिंबिसारच्या मृत्यू च्या पूर्वीच त्यांनी जे आहे आपलं प्रसिद्ध जे हत्ती असतं ज्याचं नाव सेचनक असतं आणि यासोबतच 18 घडीवाला जो हार असतो ना ते आपली पत्नी म्हणजे वैशाली येथील चलन्ना जे आहे ना यांच्यापासून उत्पन्न जे त्यांना पुत्र झालेले होते, ज्या एकाचं नाव हल होतं आणि दुसऱ्याचं नाव बेहल होतं. सो हल आणि बेहल यांना हा मौल्यवान हार दिल्यामुळे अजातशत्रू त्यांनी हा परत मिळवण्यासाठी हा युद्ध जे आहे ते केलेलं आहे. अशा प्रकारचं एक आपल्याला माहिती या काळामध्ये मिळते. ठीक. आणि सेकंडली बघा, युद्धाचं वास्तविक कारण जे आहे त्यामध्ये आपण बघतो की कशा प्रकारे एक साम्राज्यवादी शासक आणि बाजूचं शक्तिशाली राज्य जर असेल तर त्यामुळे काय होऊ शकतं, <clears throat> आपदा होऊ शकते. That's why आक्रमण केलेलं असावे. किंबहुना आपण बघतो की किंबहुना बघा <clears throat> सगळ्यात महत्त्वाचं आहे की हा जो वैशालीचा युद्ध आहे त्यामध्ये महाशिला कंटक यंत्र, ठीक आहे, याचं वापर केलेला आहे. म्हणजे मोठ्या मोठ्या दगड फेकण्याची एक मशीन टाईप जे असतं ना असं, ठीक आहे, यंत्र जे आहे याचा वापर केलेला. आणि या व्यतिरिक्त रथ मुसल, ठीक आहे, रथ मुसल, ठीक आहे, रथ मुसल यंत्र जे आहे म्हणजे एखादा घोडा, ठीक, किंवा मग जे सारथी वगैरे चालवतात त्याला त्याच्या विना म्हणजे ते नसताना सुद्धा चालणारी एक प्रकारची हे स्वयंचलित रथ होतं. ठीक, बरं, याचा वापर पहिल्यांदा कुठे केलेलं असं सुद्धा अजातशत्रू यांनी मुसल आणि महाशिला कंटक यंत्रांचा वापर कोणत्या युद्धामध्ये सर्वप्रथम केलेला आहे अशा प्रकारचा सुद्धा आपल्याला प्रश्न येताना दिसून येते. त्यामुळे हाही प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. ठीक, सो यातून काही गोष्ट आपण पाहिली की यांचं धार्मिक नीती बघा, महात्मा बुद्धांचं परिनिर्वाह, ठीक, राजगृह येथे सप्तपर्णी गुफामध्ये प्रथम बौद्ध महासंगिनी जी आहे ते झालेली आहे. आणि प्रथम बौद्ध महासंगीतीला संरक्षण कोणी दिलेलं तर अजातशत्रू यांनी संरक्षण दिल्याचं आपल्याला दिसून येते. त्यामुळे इथूनही प्रश्न उपस्थित होत. यानंतर उदयन हे शासक होतात 460 पासून तर 440 ईसा पूर्वपर्यंत हा टाइम पिरियड आपल्याला दिसून येते. उदयन यांनी काय केलं, गंगा आणि सोण यांच्या संगमावर पाटलीपुत्र म्हणजे कुसुमपूर नगर स्थापन केलेलं. याचा अर्थ पाटलीपुत्र याचे संस्थापक कोण, तर नाव असेल उदयन यांनी पाटलीपुत्र याचं बसावट केलेली आहे, वसविलं आहे, स्थापन केलेलं आहे. आता यापूर्वी बघा अवंतीसोबत युद्ध, ठीक आहे, अंग तर ऑलरेडी होतं, कोशलला सुद्धा विलय केलेलं आणि वज्जी संघ सुद्धा मगध साम्राज्यामध्ये विलय झालेला. सो याचा विस्तार वाढलेला होता. पण अवंती हे मगधचे प्रतिद्वंदी या काळात आपल्याला दिसून येते. मगध आणि अवंती यामध्ये झालेल्या युद्धाचा कोणताही निर्णय या काळात आपल्याला दिसून येत नाही. कारण बघा अंग कोशल आहे, वज्जी आहे, हे मगध साम्राज्यात विलय झालेले होते, पण अवंती आताही मगधची प्रतिस्पर्धा एक प्रतिद्वंदी बनल्याची आपल्याला दिसून येते. सो उदयन नंतर सुद्धा अनुरुद्ध, मुंड, नागदाशक अशा प्रकारचे शासक झालेले आणि सगळ्यात महत्वाचं नागदाशक जे आहे ते मगधचे अंतिम शासक आहे, last ruler of Haryanka dynasty. ठीक, हे काय आहे, हर्यक वंशाचे शेवटचे शासक आपल्याला दिसून येतात. ओके, यानंतरचा वंश आहे शिशुनाग वंश. काय होतं, हर्यक वंशाच्या अंतिम शासक म्हणजे नागदाशक है ना, या नागदाशक यांची हत्या करून आपण बघतो की शिशुनाग हा राजा झालेला. नागदाशक, ठीक आहे, हा कोण आहे तर हर्यक वंशाचे शेवटचे शासक आहे. यांची हत्या करून शिशुनाग काय करतो, एक नवीन वंश अस्तित्वात येणार है ना, एस्टॅब्लिश होणार, ते म्हणजे शिशुनाग वंश, ज्याचं टाइम पिरियड 412 ईसा पूर्वपासून ते 344 ईसा पूर्वपर्यंत आपल्याला दिसून येतं. ठीक, सो यांनी काय केलं, पाटलीपुत्रवरून राजधानी जी आहे वैशाली स्थानांतरित केली. मगधची पहिली म्हणजे प्राचीनतम राजधानी राजगृह होती. यानंतर ते पाटलीपुत्र जाणार आणि जेव्हा शिशुनाग वंशाचे संस्थापक म्हणजे शिशुनाग येणार त्यावेळी ते कुठे जाणार, वैशाली जाणार. ठीक आहे, आता वैशाली का बरं, कारण यावेळी अवंती जे आहे याचं विलय झालेलं होतं, त्यामुळे लक्षात घ्या अवंतीचा विलय कोणी केलं तर हे शिशुनाग आहे, जे शिशुनाग वंशाचे संस्थापक आहे. कारण उदयन यांनी जरी आक्रमण केलेलं तरीही त्या आक्रमणात ते सफल झाल्याचे आपल्याला दिसून येत नाही. त्यामुळे लक्षात घ्यावं लागेल, इथून एक फॅक्ट निर्माण होतं की अवंतीचं विलय कोणी केलं तर शिशुनाग, कोणता वंशाने च्या काळात झालं तर शिशुनाग वंशाचे, असे प्रश्न इथून येत असतात. ठीक, सो अवंती जी आहे शिशुनाग समाविष्ट करून घेतात. आणि कालाशोक हे नंतरची म्हणजे सेकंड रुलर होणार या काळामध्ये किंवा या वंशाचे म्हणू शकतो आपण. शिशुनाग नंतर त्यांचे पुत्र म्हणजे कालाशोक जे आहे ते मगधच्या गादीवर विराजमान झालेले आणि मगधची राजधानी वैशालीवरून त्यांनी कुठे आणली? पाटलीपुत्र येथे. सो परत त्यांनी काय केलं? राजधानी चेंज केली. कालाशोक यांच्या काळी 383 ईसापूर्वमध्ये वैशाली येथे सेकंड बौद्ध संगीती झालेली आहे. IMP करा. ठीक. महानंदी 366 ईसापूर्वपासून 344 ईसापूर्व, ठीक आहे, कालाशोक नंतर आलेले आहे. कालाशोक आणि त्यानंतर त्यांचे 10 पुत्रांनी राज्य केलेलं आपल्याला दिसून येते. आणि हा जो शिशुनाग वंश आहे यांचा अंतिम शासक होता महानंदी म्हणून. ठीक, महानंदीन हे अंतिम शासक आपल्याला दिसून येते शिशुनाग वंशाचे. ओके, सो अशा प्रकारे हा शिशुनाग वंश हर्यक नंतर आलेला दिसून येईल. यानंतर आहे नंदवंश. ठीक, सो शिशुनाग वंशांचे अंतिम शासक, ठीक, यांचं आपल्याला बघून येते की महापद्मानंद यांनी शिशुनाग वंशाचं जे सत्ता आहे ते बाजूला सारून आपलं एक नवीन वंश स्थापित केलं, ज्याला आपण नंदवंश असं म्हणतो. ओके, 344 ईसापूर्वपासून 323 ईसापूर्वपर्यंतचा टाइम पिरियडमध्ये आपण नंदवंशांचा अभ्यास करू शकतो, करतो. ओके, मगधच्या अंतिम मगधचे जे सगळ्यात शक्तिशाली राजवंश आहे ते म्हणजे नंदवंश आहे. यांना भारतातील प्रथम साम्राज्य निर्माता नंदवंशाला म्हटले जाते. नंदवंशाचे संस्थापक आहे महापद्मानंद. ठीक, सो महापद्मानंद पुराणानुसार महापद्मानंद जे आहे शिशुनाग वंशाचे अंतिम शासक म्हणजे महानंदी है ना, यांच्या शूद्रदासीपासून उत्पन्न झालेले आहे असं वेगवेगळे मत आहे यांच्या उत्पत्तीविषयी. सेकंड आहे जैन ग्रंथ परिशिष्ट वर्ण हेमचंद्रद्वारे रचित हा ग्रंथ आहे. यामध्ये महापद्मानंद यांना नापित म्हणजे नावी जी असते ना, ठीक आहे, यांचा पुत्र म्हटलेला आहे. बौद्ध ग्रंथ महावंश टीकानुसार महापद्मानंद अज्ञात कुलाशी संबंधित होता. अंततः विभिन्न मतानुसार महापद्मानंदांची नेमणूक कोणाशी संबंधित आहे? <clears throat> Mahabodhi महापद्मानंदांना उग्रसेन म्हणतात. ठीक, खारवेल यांच्या हातीगुंफा अभिलेख जे आहे त्यामध्ये सुद्धा कलिंग विजयाची पुष्टी म्हणजे महापद्मानंद यांनी कलिंगवर आक्रमण केलेलं आणि तिथून जिनासनाची मूर्ती आणलेली आहे याचा उल्लेख आपल्याला खारवेल यांचा हातीगुंफा अभिलेखातून मिळते.
सोबतच जिनासनाची मूर्ती है ना आणि नहर कलिंगमध्ये त्यांनी निर्माण केलेले याविषयी सुद्धा माहिती मिळते. यांचीच राजधानी पालिब्रोथा म्हणजे राजधानी पाटलीपुत्रा होती याविषयी सुद्धा आपल्याला माहिती मिळते. यानंतरचे शासक होतात घणानंद. ठीक, महापद्मानंद नंतर 8 पुत्रांनी शासन केलेले आणि नंदवंशाचा शेवटचा शासक असतो घणानंद. ठीक, अंतिम लास्ट शासक आपल्याला दिसून येईल जे सिकंदरच्या समकालीन होते. ठीक आहे, हे सिकंदरच्या आक्रमण झालेल्या तेव्हा नंदवंशाचे शासक कोण असा प्रश्न आपल्याला दिसून येते. तर लक्षात घ्या, नाव आहे घणानंद. हे काय होते? शासक आपल्याला दिसून येते. सो अशा प्रकारे घणानंदाला आपण समोर जेव्हा मौर्य वंशाचा अभ्यास करीत असतो है ना, सो मौर्य वंशाचं जेव्हा आपण स्टार्टिंग करणार, या स्टार्टिंग मध्येच आपण घनानंद यांना सुद्धा डिस्कस करीत असतो आणि डिस्कस केल्यानंतरच कशा प्रकारे कौटिल्य यांची भेट घणानंदासोबत होणार आणि घणानंद कशा प्रकारे कौटिल्याचा अपमान करतात आणि का बरं त्यांची सत्ता कौटिल्य उठविणार है ना, आणि नवीन वंश म्हणजे मौर्य वंशाची इस्टॅब्लिश होणार म्हणजे स्थापना होणार, हे सगळं जाणून घेण्यासाठी आपण नेक्स्ट सेशन बघा. अशाच प्रकारे सेशनला बघत राहा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.